नमस्कार, मी Aba Malkar, आपण पाहतात लक्षवेध. मंडळी, इंडी आघाडीला सुरुंग लागलंय हे आपण बघितलं, आपण ऐकलंय. तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी आता वेगळी चूल मांडायला सुरुवात केली आहे. आपने देखील वेगळी चूल मांडण्याचं सूतोवाच केलंय. पण इंडी आघाडीवर सगळ्यात पहिला जो बॉम्ब टाकणार आहेत ते असणार आहेत बिहारचे मुख्यमंत्री nitishkumar. Nitishkumar इंडी आघाडीमधून शंभर टक्के बाहेर पडणार आहेत आणि केवळ बाहेर पडणार नाहीत मित्रांनो, तर इंडी आघाडीवर घराणेशाहीचा आरोप करत nitishkumar हे इंडी आघाडीचा निरोप घेतील अशी माझी माहिती आहे. मंडळी, मागच्या काही दिव-, दिवसांपासून laluyadav यांचा जनता दल पक्ष म्हणजे राष्ट्रीय जनता दल आणि nitishkumar यांचा संयुक्तिक दन-, जनता दल या दोन पक्षांमधील मतभेद कमालीचे वाढलेले आहेत. laluyadav यांना आपला मुलगा तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री करायचंय आणि त्यासाठी ते nitishkumar यांच्या मागे लागलेले आहेत. पण nitishkumar यांना मात्र पद सोडायचं नाहीये. त्यापेक्षा laluyadav यांची संगत नको आणि जर laluyadav यांच्या बरोबर आपण राहिलो तर लोकसभा निवडणुकीत जे काय उरले सुरले खासदार आहेत तेही परत येणार नाहीत याची खात्री nitishkumar यांना आहे. आणि त्यामुळे nitishkumar हे ज्या वेळेस इंडी आघाडीचं, अ, संयोजक म्हणून काम करत होते किंवा इंडी आघाडी अधिकृत नाही पण इंडी आघाडीला एकत्र करण्याचा प्रयत्न करत होते, त्याच वेळेस nitishkumar यांचं एक मन हे भाजपकडे ओढलं गेलं होतं आणि भाजप सोबत आपण जायचं असा विचार त्यांच्या मनात कुठेतरी घोळत होता. त्याचं कारण म्हणजे जनता दल संयुक्त म्हणजे nitishkumar यांच्या पक्षातले खासदार यांनी nitishkumar यांना सांगितलं होतं की तुम्ही इंडी आघाडी वगैरे काही करू नका, त्यांच्यासोबत जाऊ नका, तुम्ही भाजप सोबत जा. पण nitishkumar इंडी आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पंतप्रधान होता येईल का याची चाचपणी करत होते. इंडी आघाडीमध्ये आपली डाळ शिजत नाहीये, इंडी आघाडीच होऊ शकत नाही हे जेव्हा निश्चित झालं त्यावेळेस nitishkumar ये-, यांनी आपल्या खासदारांचं ऐकायचं ठरवलं. त्यांचे खासदार सांगत होते की भाजप सोबत जाऊया, तर त्यांचं ऐकायचं ठरवलं आणि हळूहळू nitishkumar हे भाजपकडे जायचा विचार करू लागले. त्याच वेळेस laluyadav यांच्यासोबत निश-, nitishkumar यांची भांडणं व्हायला लागली laluyadav सांगत होते की शेवटचे सहा महिने का होईना पण माझ्या मुलाला मुख्यमंत्री करा, आमचे जास्त आमदार आहेत. आणि तो एक दबाव laluyadav यांच्याकडून nitishkumar यांच्यावर वाढत होता. आणि nitishkumar मात्र तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री करायला तयार नव्हते, अजूनही तयार नाही. या सगळ्यातून मार्ग काढायचा तर भाजप सोबत जाण्यावाचून nitishkumar यांना पर्याय नाही. आणि त्यांनी मध्ये एक चाचपणी देखील केली. पण भाजपकडून असं कळतं की स्पष्ट संदेश आला की तुम्ही पहिल्यांदा राज्यातलं सरकार पाडा, म्हणजे बिहारमधलं सरकार पाडा आणि त्यानंतर बघू. आता मित्रांनो, nitishkumar यांच्याकडे पर्याय होता की राजीनामा द्यायचा आणि बिहारमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करायची. हा एक पर्याय nitishkumar यांच्याकडे होता. पण मला असं कळतंय की त्यात काहीसा बदल झालेला आहे आणि येत्या अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस जानेवारी रोजी म्हणजे परवा, nitishkumar हे राजीनामा देतील, त्यांचं सरकार बरखास्त करतील आणि नंतर भाजपच्या पाठिंब्याने ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात. आणि त्या दृष्टीने भाजपकडून देखील चाचपणी सुरू झालेली आहे. बिहार भाजपचे प्रभारी विनोद तावडे हे बिहारला रवाना झालेले आहेत. ते तिथे जिल्हा अध्यक्ष, तिना जिल्हास्तरीय पदाधिकारी यांच्याशी मीटिंग घेणार आहेत. तिथं स्थानिक नेते यांच्याशी देखील ते बोलणार आहेत, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणार आहेत. आणि एकंदरीत राज्यात भाजपची काय परिस्थिती आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना काय वाटतंय की आपण nitishkumar यांच्याबरोबर जावं का की जाऊ नये, याचा सांगोपांग विचार करून तो केंद्रीय नेतृत्वाला कळवणार आणि त्यानंतर केंद्रीय नेतृत्व हा हे निर्णय घेणार आहे की बिहारमध्ये नेमकं काय होईल. अशा वेळेस दोन पर्याय आहेत, एकतर nitishkumar हे राजीनामा देतील आणि दुसरा पर्याय म्हणजे म्हणजे राजीनामा देऊन राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि दुसरा पर्याय म्हणजे nitishkumar भाजपच्या मदतीने पुन्हा मुख्यमंत्री होतील. अशा दोन पर्याय आहेत. तर या दोन पर्यायावर विचार सध्या भाजपकडूनही सुरू असल्याचं समजतंय.
nitishkumar हे भाजपमध्ये जाणार अशी शक्यता तिथे laluyadav यांनाही वाटत होती, कारण काही दिवसांपूर्वी nitishkumar यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य होतं की आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहोत, हे ते वक्तव्य होतं. इंडी आघाडीमध्ये जे जे राजकीय पक्ष आहेत ते सगळे राजकीय पक्ष हे घराणेशाहीवाले राजकीय पक्ष आहेत. मग ते काँग्रेस असेल, स्टॅलिन यांचा पक्ष असेल, द्रमुक असेल किंवा इतरही पक्ष असतील, उबाठा असेल, राष्ट्रवादी असेल, हे घराणेशाहीचे पक्ष आहेत. आणि nitishkumar यांनी त्यावर बोट ठेवलं की आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहोत. अर्थात nitishkumar यांना हे जे बोलायचं होतं ते laluyadav यांच्या पुरतं मर्यादित होतं, पण त्याचा मतितार्थ इतर बिहारमधील राजकीय पक्षांनी nitishkumar हे इंडी आघाडी सोडून बाहेर जाणार असा लावलाय. आणि आता नेमकी तीच परिस्थिती आली आहे. nitishkumar हे कोणत्याही क्षणी बिहार सोडून बिहारमध्ये laluyadav यांना सोडून भाजप सोबत जाऊ शकतात, पण पर्याय आहे आणि तो पर्याय अर्थातच जो मी मगाशी सांगितला, राजीनामा देऊन राष्ट्रपती राजवट किंवा भाजप बरोबर सरकार स्थापन करणं. आता भाजपचा एकंदरीत विचार केला तर तिकडचे स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांचं असं मत आहे की आपण सत्तेत जावं, सहा महिने का होईना पण सत्तेत असावं असा एकंदरीत त्यांचं मत आहे. पण अर्थातच विनोद तावडे तिथे गेलेले आहेत आणि ते सगळं नोंदवून पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालणार आहेत आणि त्यानंतरही अंतिम निर्णय होणार आहे. पण असं म्हटलं जात आहे की अठ्ठावीस जानेवारीला बिहारचा निकाल काय तो लागेल, nitishkumar राजीनामा देणार असतील तर त्याच दिवशी ते देऊ शकतात किंवा भाजप सोबत जाणार असतील तर त्या दिवशी ते होऊ शकतं. मंडळी, बघू अठ्ठावीस तारखेला नेमकं काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.